सर्वांना नमस्कार. आज 12 जानेवारी 2025. 12 जानेवारी हा दिवस नॅशनल यूथ डे, राष्ट्रीय yuva diwas म्हणून स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदांनी युवकांना नेहमीच देशाबद्दल आणि देशाच्या प्रगतीबद्दल कार्य करण्यास प्रेरित केले. तर त्या स्वामी विवेकानंदांना विनम्र अभिवादन करून आपण आजचा हा आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आजचा विषय आहे की प्रदूषण एक भीषण समस्या आणि त्यावरील उपाय. भारतात जर आपण पाहिलं तर विविध शहरांमध्ये, गावांमध्ये प्रदूषण ही एक भीषण समस्या निर्माण झालेली आहे. दिल्लीमध्ये जर आपण पाहिलं तर काही दिवस शाळा बंद ठेवावी लागलेली होती, कारण का तेथील प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते. ह्या सर्वांचा विचार केला तर या प्रदूषण या जीवघेण्या समस्येवर आपण नक्कीच उपाय केले पाहिजेत. तर ते उपाय काय आहेत, तर ते आपण जाणून घेऊया. पहिला मुद्दा, बरेच लोक गरज नसताना चार चाकी गाडी घेऊन एकटे बाहेर पडतात. 4 ते 6 सीटर गाडी आणि आतमध्ये माणूस एक. जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट, बस, मेट्रो, रेल्वेचा वापर केला पाहिजे. तसेच जवळच्या ठिकाणी जाण्यासाठी सायकल किंवा स्वतः चालत गेलो पाहिजे. त्यामुळे रस्त्यावरील वाहनांची संख्या आणि प्रदूषण हे दोन्ही कंट्रोल ठेवता येईल. दुसरा मुद्दा, अरुंद रस्ते आणि वाढती वाहनांची संख्या ह्यामुळे प्रदूषण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. तर त्यासाठी आपण रस्त्याचे रुंदीकरण करू शकतो आणि ऑड इव्हन रूल असे नियम आपण लोकांवर घालून वाढती वाहनांची संख्या ही आटोक्यात आणू शकतो. तिसरा मुद्दा, शहरातील IT पार्कमध्ये रोज जवळजवळ लाखो वाहने वाहतूक करत असतात. त्यामुळे वाहतूक कोंडी आणि प्रदूषण ही समस्या निर्माण होते. तर ऑफिसला जाताना स्वतःची गाडी घेऊन न जाता शेअरिंग रिक्षा, शेअरिंग कार किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा जर आपण उपयोग केला तर नक्कीच वाहतूक आणि प्रदूषण हे आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल. चौथा मुद्दा, झाडे लावा झाडे जगवा ही आपण म्हण खरंच सत्यात उतरवली पाहिजे. जास्तीत जास्त झाडे लावून त्यांची आपण देखभाल केली पाहिजे.
पाचवा मुद्दा, कचरा रस्त्यावर, नदीच्या पात्रात न टाकता तो कचरा कुंडीत, कचरा गाडीत टाकला पाहिजे. ओला सुका कचरा वेगळा करून त्याची बायोगॅस निर्मिती तसेच बेस्ट फ्रॉम वेस्ट प्रोडक्ट्स निर्माण करण्यासाठी वापर केला पाहिजे. सहावा मुद्दा आपण जाणून घेऊयात की बाहेरील देशांमध्ये हे प्रदूषण कसे नियंत्रणात आणले जाते. मी ऑफिसच्या कामानिमित्त 2 वर्षांसाठी जर्मनी, युरोपला गेलो होतो. तर तेव्हा मला जाणवले की तेथे सेपरेट सायकल ट्रॅक्स आहेत. तसेच डिझेल कार्स ह्या काही रेसिडेन्शियल एरियाजमध्ये अलाउडच नाही आहेत, कारण तेथे प्रदूषणामुळे लोकांना त्रास होऊ नये म्हणून. तसेच तेथील एक मला अनुभव तुम्हा सर्वांशी शेअर करावासा वाटतो. मी ऑफिसला जाताना पाहिले की रस्त्याच्या कडेला एक रेसिडेन्शियल बिल्डिंगचे बांधकाम चालू होते आणि ते बांधकाम चालू असताना त्याच्या भोवती त्यांनी एक टेम्पररी वॉल कंपाऊंड बांधून ते कापडाने सर्व झाकून घेतले होते. तर तिथल्या लोकांना विचारल्यानंतर माझ्या समजण्यात आले की हे वॉल कंपाऊंड धुळीचा तसेच आवाजाचा, कन्स्ट्रक्शनचा आवाजाचा त्रास शेजारील रेसिडेन्शियल लोकांना आणि आजूबाजूच्या लोकांना होऊ नये म्हणून त्यांनी ती काळजी घेतली होती. जर्मनीमध्ये असे बरेच कडक नियम आहेत. तेथील बिल्डर लोकांना ह्या नियमांचे पालन करावेच लागते, नाहीतर त्यांच्यावर सक्त कारवाई होती. मी त्यानंतर आपल्या भारतामध्ये पण असे नियम आहेत का याचा अभ्यास केला, तर हो, आपल्या भारतात पण असे नियम आहेत, पण ते फॉलो केले जात नाहीत. त्याचं पालन आपण सर्वांनी, बिल्डर लोकांनी हे केलंच पाहिजे. कोणत्याही बिल्डिंगचे बांधकाम चालू असताना त्याच्या कडेनी अशी टेम्पररी वॉल कंपाऊंड किंवा कापड टाकून आपण ते झाकलेच पाहिजे. तसेच आपल्या भारतामध्ये construction and demolition of waste management पण केले जाते. त्यासाठी विविध प्लांट्स असतात जे या बिल्डिंग मटेरियल, वेस्ट मटेरियल जे राहिलेले असते ते सेपरेटली प्रोसेस करतात. पुण्यामध्ये वाकड तसेच विविध सिटीजमध्ये, मेट्रो सिटीजमध्ये असे विविध प्लांट्स आहेत जेथे ह्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वेस्ट जे आहे त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट केलं जातं. तर हे जे नियम आहेत ह्या सर्वांचे आपण नक्कीच पालन केले पाहिजे. वरील या सर्व नियमांचे आपण जर पालन केले तर नक्कीच ही प्रदूषण समस्या मुळासकट आपण घालवू शकतो आणि नक्कीच आपण आपल्या भारताला एक पोल्युशन फ्री अशी कंट्री बनवू शकतो. धन्यवाद.